भाजपा बुद्धिजीवी प्रकोष्ठ जिल्हा संयोजक प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी खासदार वसंतराव चव्हाण व काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार हणमंतराव बेटमोगरेकर यांच्या उपस्थितीत Congress मध्ये प्रवेश केला. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज आम्ही तुम्हाला नांदेड येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये नव्या प्रवेशाबद्दल माहिती देणार आहोत. आज नांदेड येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर नव्या व्यक्तींनी प्रवेश केला. यावेळी भाजपा बुद्धिजीवी प्रकोष्ठ जिल्हा संयोजक प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी खासदार वसंतराव चव्हाण व काँग्रेस जिल्हाध्यक्ष हणमंतराव बेटमोगरेकर यांच्या उपस्थितीत Congress मध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला खासदार वसंतराव चव्हाण पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष हणमंतराव पाटील बेटमोगरेकर, आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब, काँग्रेस महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार, काँग्रेस कार्याध्यक्ष महेश देशमुख, देगलूरचे माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे देगलूर शहराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार साहेब, विठ्ठल पावडे, प्रफुल्ल सावंत, कुमार कुर्तडीकर, डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, मुन्ना अब्बास, डॉक्टर करुणा जमदाडे, सुभाष रायबोले, जयपाल कांबळे, दीपक रामपूरकर, सय्यद हबीब सर, मंगेश बेंद्रीकर, मधुकर पाटील भिसे आणि धम्मानंद जोंधळे यांसह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी नवे प्रवेश करणाऱ्यांचे स्वागत केले व काँग्रेस पक्षाच्या उद्दिष्टांबद्दल माहिती दिली. यावेळी उपस्थितांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पुढील वाटचालीबद्दल आशा व्यक्त केली आणि नवा जोश निर्माण केला. हे होते आजचे खास अपडेट. तुम्हाला या बातम्या कशा वाटल्या, आम्हाला जरूर कळवा. पुढच्या वेळेस पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह.
NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज आपण पाहू शकता, नांदेड जिल्ह्याचे माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब आज या शासकीय विश्रामगृहामध्ये उपस्थित झाले आहेत. या बैठक झाली आहे. त्या बैठकीमध्ये काय झालं ते जाणून घ्या.
आज नांदेड येथे काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली. त्या बैठकीला काँग्रेस जिल्हा अध्यक्ष हनुमंतरावजी बेटमोगरेकर, BR काका, शहराध्यक्ष सत्तारभाई आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी नांदेड जिल्ह्याचे या ठिकाणी उपस्थित होते. येणाऱ्या 11 तारखेला या ठिकाणी प्रदेश काँग्रेस कमिटीने आम्हाला कार्यक्रम दिला. त्या कार्यक्रमासाठी केंद्रीय आमचे पक्षाचे छबी छल्ला साहेब, महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, विरोधी पक्षनेते आमचे वडेट्टीवार साहेब, माननीय बाळासाहेब थोरात, माननीय अमित भैया देशमुख हे इतर पदाधिकारी महाराष्ट्राचे उपस्थित राहणार आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीने निमित्त या ठिकाणी आम्हाला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन.
सर, नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवताना दिसून येते. पीक विमा हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पडत नाही, त्याच्यासाठी शेतकरी फार चिंतेत आहेत. तर आपण याची विधानसभेमध्ये मागणी केली.
कालच जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पालकमंत्र्यामध्ये हा प्रश्न उपस्थित केला. काही तालुक्यामध्ये विमा रक्कम मिळाली, काही तालुक्यात अजून मिळाली नाही. त्या ठिकाणी त्या विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, येणाऱ्या काही दिवसामध्ये बोनस सगळ्या तालुक्यामध्ये अजून मार्ग होते, अनेक दिवसाची मागणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपला खासदार म्हणून त्या ठिकाणी जे काही प्रयत्न करता येईल ते मी करू.
आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी 9 या ठिकाणचे विधानसभा उमेदवार आपण कशा पद्धतीने निवडून या ठिकाणी सभेत आणणार आहोत?
त्याच्यासाठीच उद्या 11 तारखेला आमचे Congress पक्षाचे नेते या ठिकाणी येणार आहेत आणि चर्चा करणार आहेत.
आज आपण पाहू शकता आमच्यासोबत माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब खांद्याला खांदा लावून प्रत्येक वेळेस साहेबांच्या सोबत उपस्थित राहतात आणि प्रत्येक सभेसाठी ते या नियोजन करतात. ह्याच्यासाठी आज ते या ठिकाणी उपस्थित होते. कॅमेरामॅन सोबत मी इसाक पुणे.